धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. याचे प्रत्येक अपडेट्स तुमच्याकडनं आम्ही घेत राहू. तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आपल्यासोबत खास पाहुणे आहेत कर्नल अजित ओढेकर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. सर, अत्यंत महत्वाची आत्ताची अपडेट म्हणजे
धन्यवाद बोलल्याबद्दल, सगळ्यांना नमस्कार.
सर अत्यंत महत्वाची आत्ताची अपडेट म्हणजे पाकिस्ताननं आता इतर राष्ट्रांसोबत मदतीची भीक मागितली आहे. त्यांना त्याचबरोबर त्यांना नुकसान आपलं झालंय हे सुद्धा आता कबूल केलेलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आणि या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहताय?
पाकिस्तानने स्वतःहून आत्ताल्या बातमीप्रमाणे त्यांचं युद्धामुळे झालेलं नुकसान आहे ते भरून काढण्याकरता त्यांच्या मित्र राष्ट्रांकडनं मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदतीची मागणी केलेली आहे, अशी एक बातमी चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे वॉरचं एस्कलेशन करा, डी एस्कलेशन करावं अशी सुद्धा मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. पण या सर्व पार्श्वभूमीवरती आज जी आत्ता डिफेन्स मिनिस्टर, नंतर national security adviser, C O S आणि तीन सेना प्रमुख यांची बैठक दहाच्या सुमारास सुरू होणार आहे. त्या बैठकीमध्ये जे काही आज माहिती दिली जाईल की काल रात्रीपासून तर आत्तापर्यंत काय डेव्हलपमेंट झाल्या, कुठल्या ठिकाणी काय प्रकारचं शत्रूचं नुकसान आपण केलेलं आहे, आपल्याकडे किती प्रकारचे हल्ले झाले आणि आजची ग्राउंडची परिस्थिती काय आहे, हे सगळं सांगितल्यानंतर याच्यानंतर pakistan कुठल्या प्रकारची कारवाई करू शकतं याचा अंदाज घेऊन मग पुढच्या बारा तासामध्ये भारत काय ॲक्शन घेईल याचं चित्र तयार होणार आहे आणि त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत. आणि म्हणून आत्ता ह्या मीटिंगच्या आधीच पाकिस्तानमधनं अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत की त्यांना आर्थिक मदत दिली जावी या विषयावरता. म्हणजे निर्लज्जपणाची कळस अशी आहे की स्वतःहून भारतावर युद्ध केलं, भारताने अनेक वेळा त्यांना तंबी आणि ताकीद देऊनसुद्धा रोजच्या रोज ते एस्कलेशन करतायत आणि परिणामी स्वतःचं नुकसान अधिकाधिक करून घेत आहेत. भारताने आत्तापर्यंत चांगला संयम पाळला होता आणि जेव्हा भारताच्या मिलिटरी आणि सिव्हिलियन एस्टॅब्लिशमेंटवरती त्यांनी पंधरा ठिकाणी काल हल्ले केले, त्याच्यानंतर भारताने काल संध्याकाळपासून पाकिस्तानचे जे मिलिटरी हेडक्वार्टर्स असतील त्यांचे एस्टॅब्लिशमेंट ते अशा ठिकाणावर हल्ले करून त्यांच्या सगळ्या डिफेन्स एअर डिफेन्स सिस्टीमचा नायनाट केलेला आहे आणि त्याचा फार मोठा धक्का पाकिस्तानला बसलेला आहे. कारण यापुढे त्यांना जर भारताने कुठली कारवाई केली जी ज्याच्यामध्ये आपले मिसाईल्स असतील किंवा आपले एअरप्लेन्स असतील, हे जर पाकिस्तानच्या हद्दीत घुसायला लागले तर त्यांना ते येत आहेत याची वॉर्निंग देणारी सिस्टीम आता जागेवर नाही आहे. त्यामुळे आपण आपल्याला पाहिजे त्यापर्यंत काम करू शकतो हे पाकिस्तानच्या लक्षात आलेलं आहे. पण तरीसुद्धा मला पाकिस्तानवर ते विश्वास अजिबात नाही. पाकिस्तानने सगळं बघूनसुद्धा कदाचित आज अजून जास्त कारवाई करू शकेल आणि परिणामी त्यांचं अतोनात नुकसान होईल, कारण भारत यानंतर आता मग थांबणार नाही अशी माझी खात्री आहे. त्यांना एकदा पूर्णपणे त्यांचं कंबरडं मोडल्याशिवाय भारत आजच्या दिवसानंतर थांबणार नाही याची पाकिस्तानने नोंद घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
अगदी बरोबर सर. अजित सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एवढा सगळं खरं झाल्यानंतर, एवढे हल्ले करूनही अजून पाकिस्तानी बाज येत नाहीयेत. मात्र एक मुद्दा आता उपस्थित होतो की ही वेळ, कर्ज मागण्याची वेळ त्यांच्यावर का आलेली आहे? इतकी डबघाईला आलेली त्यांची आर्थिक परिस्थिती.
अहो कर आज आपण म्हणते की गेल्या चार वर्षापासून pakistan हे आर्थिकदृष्ट्या एक प्रकारे खरं म्हणजे भारत सरकारने त्यांची नाकेबंदी केलेली आहे. कारण हा प्रश्न सोडवायचा असेल तर आपण जर अभ्यास केला असेल की भारत सरकार एका विशिष्ट स्टेप बाय स्टेप पाकिस्तानच्या नाड्या आवळत चालले आहेत. समजा समोरच्या एखाद्या शत्रूला जर आपण नामोहम करायचं असेल त्याचे पहिल्यांदा सगळे आपल्याला आर्थिक स्रोत बंद करावे लागतात आणि त्या पद्धतीने भारताने पाकिस्तानबरोबरचे सर्व प्रकारचे व्यापारिक असणारे संबंध तोडले. पाकिस्तानला जाणारा सर्व प्रकारचा भारतीय माल जो एक्सपोर्ट pakistan इम्पोर्ट pakistan करत होतो आणि तिसऱ्या राष्ट्राच्या मार्फतसुद्धा मिळणार त्यांचा भारतात येणार माल त्यांच्याकडे आता जाण्याकरता बंदी घातलेली आहे आणि त्यांनी घेतलं तर त्यांना तो अतिशय महागात खरेदी करणार आहे. आता ह्या सर्व गोष्टीमुळे त्यांची आर्थिक डबघाई झालेली आहे आणि त्यांचं स्टॉक मार्केटसुद्धा जवळ आठ ते दहा टक्क्यांनी काल रात्रीतून कोसळलं आहे. तर अशी सगळी परिस्थिती असताना त्यांना I am एफकडे सुद्धा त्यांचं पैसे मागायचं काम चालू आहे आणि पुन्हा मित्रराष्ट्रांकडे झालेली नुकसान भरपाई करण्याकरता म्हणून ते पुन्हा पैसे मागतायत. आणि हा काही गेल्या चार दिवसाचा परिणाम नाही आहे, तर त्यांची जी आर्थिक डबघाई आहे ती सिस्टमॅटिक गेल्या पाच वर्षामध्ये भारत सरकारने घडवून आणलेली आहे. म्हणजे भारताने तीन आघाड्यांवर पाकिस्तानशी युद्ध केलेलं आहे. पहिली गोष्ट, पॉलिटिकली पाकिस्तानला सगळ्या जगभरातनं पाकिस्तानला भारत सरकारने एकटं पाडलं आणि पाकिस्तानला एक्सपोज प्रूफ देऊन सर्व कर्ज आलं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे इकॉनॉमिकली आपण त्यांना आता त्यांच्या नाड्या आवळल्या आहेत. आणि तिसरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध प्रत्यक्ष आता सैन्याच्या माध्यमातून मिलिटरीदृष्ट्या आपण त्यांचं नुकसान करतो आहोत. तर ह्या तीन आघाड्यावरती टप्प्याटप्प्याने भारताने कारवाई केलेली आहे आणि एवढं सगळं झाल्यानंतर जे नुकसान होतं आहे ते pakistan असं समजू शकत नाही आहे की हे फक्त मिलिटरीच्या हा भारताच्या हल्ल्यामुळे झालेलं आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही आहे असं मला वाटतं.
निश्चितच सर. आणखी एक महत्वाचं म्हणजे सगळ्या या युद्धजन्य परिस्थितीत खरं तर लष्कराला ताकद दाखवायची नाहीये, पण भारत घेत असलेली भूमिका नेमकी कशा स्वरूपात जगाला दाखवली जाईल?
असं आहे की भारताची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे आणि ती आपल्या पंतप्रधानांनी असो किंवा आपले मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स असो यांनी जगापुढे वारंवार आणि अगदी काल संध्याकाळी आता सुद्धा दहा वाजता ती त्यांची मिटिंग त्यात मांडली जाते आहे की भारताने पहिल्यापासून अतिशय संयम पाळलेला आहे. भारताची ताकद असूनसुद्धा भारत कुठल्याही प्रकारे वॉर एस्केलेट होईल आणि पाकिस्तानची असलेली सामान्य जनता असो किंवा मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट असो त्याच्यावर आम्ही हल्ला केलेला नाही, तर आम्ही फक्त जे लोक आतंकवादीचे ट्रेनिंग कॅम्प चालवत आहेत आणि त्या आतंकवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प फक्त आम्ही उद्ध्वस्त करून थांबणार होतो असं त्यांना आपण सांगितलंही होतं. परंतु पाकिस्तानची गंमत अशी आहे की pakistan जर विचार केला आपण तर पाकिस्तानच्या मिलिटरीचं एक शाखा किंवा विंग असल्यासारखं तिथलं आतंकवादी साम्राज्य आहे आणि हे आतंकवादी जे आहेत ते तिथल्या अनेक मदरसांमधनं ट्रेन होतात आणि त्यांना पुढे मिलिटरीच्या हिशोबाने घातक कारवाई कसं करायचं याचं प्रत्यक्ष ट्रेनिंग आर्मीच्या अंडर त्यांचं चालतं आणि नंतर त्यांना I S आयच्या मार्फत हिंदुस्थानामध्ये पाठवल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी कुठे जायचं, काय करायचं, कुठल्या कारवाया करायच्या याचं सगळं एक सिस्टमॅटिक त्यांना ज्ञान दिलं जातं. तर अशा प्रकारच्या कारवाया pakistan करतो आहे ही गोष्ट आपण जगासमोर अनेकदा आणलेली आहे. नंतर पाकिस्तानमध्ये जे काही जाहीर केलेले आणि भारताला असले हवे असलेले आतंकवादी सरगना आहेत, जो मसूद असद असो की अजून कोणी असो, अशी नावं त्यांना आपण दिलेली आहेत. पण ते केवळ आणि कायम आजपर्यंत असं म्हणतात की हे लोक आमच्याकडे नाहीच आहेत आणि आमचा आतंकवादाला उलट आम्हीच आतंकवादी शिकार आहोत, अशी जगभर ते आरोडा करत फिरतात. पण आता कालच्या झालेल्या जनाजाच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या जगासमोर आपल्या एम ई एने सुद्धा स्पष्ट केलं, फोटो दाखवून दाखवलेला आहे की त्या जनाजामध्ये जेव्हा चौदा आतंकी वारले मारले गेले त्यांच्या जनाजामध्ये पाकिस्तानच्या आर्मीकडून त्यांचा सी ओ एस एक पुष्पचक्र त्याच्यावर अर्पण करतो आहे आणि अनेक सैन्य अधिकारी त्यांच्या स्टार सगट युनिफॉर्ममध्ये त्या जनाजामध्ये सामील झालेले आहेत आणि शिवाय हे आमचे शहीद आहेत या प्रकारचा स्वतः म्हणून त्यांना त्यांचं कौतुक करतायत, हे सगळ्या जगाने बघितलं आहे. आणि म्हणून भारताने ज्या पद्धतीने पाकिस्तानला एक्सपोज करायला पाहिजे त्याचा त्याचा पुरावासुद्धा हा दिलेला आहे. तर भारत ज्या पद्धतीने काम करत आहे तसं स्टेज बाय स्टेज हे सगळं चालू आहे आणि त्याच्यामुळे मला आता असं वाटत नाही की जगामध्ये कोणाला काही शंका उरली असेल. केवळ तीन राष्ट्र अशी आहेत की ज्याचा आपण जसं सकाळी चीनचं प्रतिक्रिया बघितली असेल की चायनाने म्हटलं की आम्ही सर्व प्रकारच्या आतंकवादाचा निषेध करतो. सर्व प्रकारचं म्हणजे काय, तर त्यांना त्यांना पाकिस्तानचं डायरेक्ट नाव घ्यायचं नाही आहे. नंतर कतर असो किंवा तुर्कस्तान असो, तर हे सगळे लोक पाकिस्तानच्या बाजूने आहेत असा पाकिस्तानचा समज आहे. पण जेव्हा वेळ खरोखर येईल तर हे लोक प्रत्यक्ष पाकिस्तानला किती मदत करतील युद्धामध्ये याबद्दल सुद्धा मला शंका आहे. आता ते फक्त इस्लामी जगताचे प्रमुख या हिशोबाने बोलत आहेत आणि pakistan आणि तुर्कस्तानमध्ये स्पर्धा चालू आहे की इस्लामी जगताचा नंबर एक लीडर कोण, pakistan आहे का तुर्कस्तान आहे, याकरता त्यांच्याच हिस्सा असलेल्या उम्माकरता हे त्यांचं चर्चा चालू असते सारखी, असं मला वाटतं. पण भारताने ही सगळी गोष्टी जगासमोरचा प्रकर्षाने मांडल्या आहेत, त्यामुळे जगाची मेजॉरिटी लोकं जे आहेत ते आज भारताच्या मागे आहेत आणि भारताच्या भूमिकेचं समर्थन करतायत असं मला वाटतं.
निश्चितच सर, खरं तर चीननं कुठेतरी छुपा पाठिंबा हा पाकिस्तानला दिलाच होता आणि आपणही म्हणालात तसं की ऐन वेळेला हे लोक त्यांच्या हे देश त्यांच्या पाठीशी उभे राहतील की नाही ही शंका आहे आणि या समजत गैरसमजत ते आहेत की हे देश त्यांच्या पाठीशी उभे राहतील. मात्र आता त्यांनी ही भीक मागितली, हे कर्जाचं त्यांच्या त्यांना या सगळ्या देशांपुढे भीक मागितली, पदर पसरलाय, तर यापैकी कुठले देश त्यांच्या पाठीशी उभे राहू शकतात किंवा आता हात तर पोळलेच सगळ्यांचे, पण ते मदत करू शकतील का, करतील का किंवा या संदर्भात पाकिस्तानला?
मला असं वाटतं की त्यांना आर्थिक मदत पूर करण्याकरता आपल्याशी मैत्रीचं नातं असलेल्या सौदी अरेबियापासून तुर्कस्तान, कतार आणि चीनसुद्धा त्यांना निरनिराळ्या मार्गाने मदत करेल. त्यामध्ये खास करून चीन आणि जे तुर्कस्तान आहे, जे टर्की आहे, ते त्यांना सैन्य सामुग्री पुरवायचे काम करतायत. मला इराणबद्दल फारशी गॅरंटी नाही, पण पाकिस्तानने जे ड्रोन्सचा हल्ला आपल्यावर काल परवा केला होता त्याचा जर एकंदर आपण प्रकार बघितला तर ज्या पद्धतीने इराणने इस्रायलवरती स्वार्म ऑफ ड्रोन्स आणि मिसाईल्स पाठवले होते त्याचा एक पॅटर्न कुठेतरी pakistan बघतोय, किंवा हमासने ज्या पद्धतीने इस्रायलवरती हल्ला केला होता त्या पद्धतीचा पॅटर्न हा pakistan फॉलो करत आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर अगदी रशियालासुद्धा इराणने ड्रोन्स आणि काही हत्यारं पुरवली होती आणि पुरवत आहे. तसंच इराण छुप्या मार्गाने सुद्धा पाकिस्तानलाही मदत करू शकतं असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि आर्थिक मदत आणि सैन्य सामुग्री मदत या दोन्ही गोष्टी हे चार राष्ट्र नक्की करतील असं मला वाटतं. पण प्रत्यक्ष युद्धात भाग घेणं हेची हिंमत कोणालाही होणार नाही अशी मला खात्री आहे.
सर, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेचं एक उदाहरण द्यायचं झालं तर पाकिस्तानला एफ सिक्स्टीन हे विमान अमेरिकेनं दिलं होतं आणि त्याचा वापर दहशतवादाच्या विरोधात करायला सांगितलं होतं, मात्र पाकिस्ताननं केलं उलटं. आता नेमकी अमेरिकेची या संदर्भात भूमिका काय असू शकते?
मला वाटतं pakistan आणि अमेरिका यांचे संबंध जे आहेत ते अतिशय एका वेगळ्या प्रकारचे आहेत. म्हणजे त्या बाबतीमध्ये अमेरिकेवरती आपण कायम विश्वास ठेवला पाहिजे अशी परिस्थिती नाही आहे, हे आत्तापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आपल्याला माहिती असेल की pakistan अमेरिकेच्या हिशोबाने एका काळापासून ते आजपर्यंत एक त्यांच्या एकंदर रणनीतीचं प्यादं होतं. म्हणून जेव्हा एकाहत्तरमध्ये आपण बांगलादेश ताब्यात घेत होतो त्यावेळेस अमेरिकेने आपलं सातवं आरमारसुद्धा बंगालच्या उपरेषेने पाठवलं होतं. आणि त्याच्यामुळे जेव्हा पाकिस्तानला एखादं हत्यार अमेरिका देते तेव्हा त्यांना ते हे सांगत असते आणि ऑफिशियली स्टेटमेंट असतात की तुम्ही याचा वापर भारताविरुद्ध करायचा नाही, तुम्ही इतर राष्ट्रांविरुद्ध करायचा नाही, तुम्ही फक्त आतंकवाद्यांच्या विरुद्ध करायचा आहे. पण एकदा तुमच्या हातात शस्त्रच आली की तुम्ही ते कोणावरती वापराल याच्यावरती अमेरिकेचा डायरेक्ट कंट्रोल अजिबात नाही आहे आणि त्यामुळे अमेरिका हात झटकून मोकळी होऊ शकते. आणि तसं पाहायला गेलं तर आपण आता हे सिद्धच केलेलं आहे की एफ सिक्स्टीन जे अमेरिकेने पाकिस्तानला दिले आहेत ते ॲक्च्युली त्यांचं एक थोडंसं आउटडेटेड मॉडेल जे त्यांच्याकडून कधीच झालेलं आहे आजहून दहा वर्षापूर्वी, त्याला थोडंसं अपग्रेड करून त्यांनी पाकिस्तानला पुरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच त्याच्यामध्ये असलेल्या ज्या काही खुबी त्यांच्या नवीन एफ थर्टी फाईव्ह किंवा याच्यामध्ये आहेत त्या त्याच्यामध्ये अजिबात नाही आहेत. आणि म्हणूनच आपली जी सिस्टीम आहे, डिफेन्स सिस्टीम जी आहे, anti aircraft defence A D system आहे, ती त्यांना एंगेज करू शकताय. त्यामुळे अमेरिकेच्या बाबतीमध्ये आपल्यालासुद्धा कायम सतर्क राहून ते जे बोलतायत ते वॉक ऑफ the talk करतील याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री वाटत नाही.
निश्चितच सर, आणखी एक महत्वाचं म्हणजे खरं तर pakistan ची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती सगळ्यांनाच माहिती आहे, आता ते तर उघडच झालेलं आहे, पूर्ण डबघाईला आलेली ही परिस्थिती आहे, भीक मागण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. मात्र आणखी एक म्हणजे त्यांच्या जे बलूच आर्मी आहेत ते सुद्धा त्यांच्यावर तिथे पाकिस्तानमध्ये हल्ले करतायत आणि पाकिस्तानमुळे एकीकडे भारत त्यांच्या कारवाईला चोख प्रत्युत्तर देत आहे आणि दुसरीकडे बलुचिस्तान हे बलूच आर्मी ही कारवाई हल्ला करते पाकिस्तानवर. तर पाकिस्तानचे काय तुकडे तुकडे होणार का, नेमकं काय, कशा परिस्थितीत सध्या pakistan आहे?
बघा, म्हणजे कुठलाही एखादा विचार करणारा नेता एखाद्या राष्ट्राचा असता आणि ते राष्ट्र त्या प्रकारच्या लोकांनी असतं तर त्यांनी हा विचार फार पूर्वीच केला असता. कारण आज गेले दोन वर्षापासून पाकिस्तानमध्ये एक खैबर पख्तूनख्वा आणि दुसरं बलुचिस्तान, त्याच्यानंतर तिसरा नंबर पी ओ केचा आहे. या तीन ठिकाणांमध्ये पाकिस्तानच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावर जनमत हे संग्रहित झालेलं आहे. आणि चीनने ज्या पद्धतीने बलुचिस्तानची जमीन आणि भूमी चीनला वापरायला दिलेली आहे पाकिस्तानने, आणि त्यांचे तिथले जे रेअर मटेरियल्स आहे त्याचा उपयोग पाक चीन करतो आहे आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा हा बलुचिस्तानला होत नाही आहे. तर दुसरीकडे अफगाणिस्तानने ड्युरँड लाईनची कधीच मान्यता दिलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे खैबर पख्तूनख्वा हा प्रांत आमचा स्वतःचा आहे या हिशोबाने आत्तापर्यंत अनेक वेळा गेल्या आठ महिन्यामध्येच पा अफगाणिस्तानमध्ये असलेलं सरकार जे आहे की जे काही आतंकवाद्यांचे सरगना म्हणून मानले होते, पण त्यांच्याशी भारताने आता हे पॉलिटिकल ॲडजस्टमेंट असतात म्हणून गेल्या दोन वर्षामध्ये भारताने संबंध स्थापन केलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा पाकिस्तानच्या सैन्यावरती हल्ले करून अनेक वेळा पाकिस्तानी सैनिकांना ठार मारलेला आहे. त्याचप्रमाणे या तुमच्या बलुचिस्तानच्या लोकांनी दोन महिन्यापूर्वी एक ट्रेन पाकिस्तानची अडवून त्याच्यामध्ये अनेक सैनिकांना जवळपास एक चारशे पाचशे लोकांना त्यांनी कंठस्नान घातलेलं आहे. आणि आता तर आजची लेटेस्ट बातमी जी मला माझ्या हाताशी आहे त्याप्रमाणे आज बलुचिस्तानमधल्या लोकांनी पाकिस्तानच्या ताब्यात असलेले अनेक प्रकारचे ऑफिसेस, नंतर मिलिटरीचे ऑफिसेस, सिव्हिल ऑफिसेस हाकलून दिलेलं आहे आणि जवळ तीन चतुर्थांश बलुचिस्तानचा ताबा बलुची आर्मी बी आर सीने ताब्यात घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे आजच अशी परिस्थिती आहे की पाकिस्तानचा एक प्रकारचा संबंध बलुचिस्तानशी मोठ्या प्रमाणात तुटलेला आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तानपासून बलुचिस्तान तुटणार यात मला शंका नाही. जास्तीत जास्त अजून एक दहा ते पंधरा दिवसाची ही गोष्ट शिल्लक असेल की जेव्हा आपल्याला ही बातमी ऐकायला मिळेल. त्याच पाठोपाठ तुम्हाला के पी केमध्ये सुद्धा अफगाणिस्तानने हल्ला करून ताब्यात घेतलेला आहे. तर अशा प्रकारे दोन प्रकारे कमीत कमी इमिडिएट नियर फ्युचरमध्ये पाकिस्तानचे तीन छकलं झालेले आपल्याला दिसतील वेस्ट पाकिस्तानचे. एक बलुचिस्तान वेगळा होईल आणि हे जे के पी के आहे ते सुद्धा अफगाणिस्तानमध्ये विलीन झालं आपल्याला दिसेल, असा माझा ख्याल आहे या बाबतीमध्ये.
निश्चितच सर, त्यामुळे आता बिथरलेला pakistan नेमका काय पावलं उचलतो हे याकडे सुद्धा भारताचं लक्ष राहील आणि भारताची भूमिका ही अगदी थोड्या वेळात आपल्याला स्पष्ट होईलच. धन्यवाद, आपण NDTV मराठीवर आलात आणि इतकं सविस्तर आणि सोपं.
मॅडम, मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे आत्ता जी मीटिंग
हा बोला
बोलू का?
बोला बोला.
मी आत्ता जे आपल्याला मगाशी सुरुवातीला सांगितलं की ह्या सर्वाचा जो काही परिणाम होणार आहे त्याच्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आत्ता जे आपल्या सी ए सी ओ एसची तीन चीफ्सची आणि डिफेन्स मिनिस्टरची मीटिंगचे आता डिटेल्स आपल्याला ऐकायला मिळतील कदाचित टी व्हीवरती वगैरे. त्याच्यामध्ये जी भूमिका डिफेन्स मिनिस्टर आणि सी ओ एस मांडतील त्याच्यावरती पुढे आपण कशा पद्धतीने बिल्डअप करत जाणार आहोत आपली भूमिका आणि आपल्या कारवाईंचं प्रमाण आणि परिणामसुद्धा ते ठरणार आहे आणि त्याच्यावरती मी पुढल्या गोष्टी अवलंबून असणार आहेत.
निश्चितच, धन्यवाद सर. निश्चितच धन्यवाद आपण NDTV मराठीवर आल्याबद्दल आणि हे सखोल विश्लेषण केल्याबद्दल.